Yes News मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. उत्साह महाशिवरात्रीचा आणि महिला दिनाचा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरसह राज्यभरात महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळालाय. शहर जिल्ह्यातील विविध महादेव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सोलापूर शहरातील बाळेविशेतील मल्लिकार्जुन मंदिरात, सिद्धेश्वर मंदिर तसंच विजापूर रोडवरील रेवण सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. शिवाय आज महिला दिन या निमित्तानं विविध संस्थांनी कार्यकर्तृत्ववान अशा महिलांचा सत्कार केला. एकूणच आज महिला दिन आणि महाशिवरात्री याचा उत्साह पाहायला मिळाला. सोलापुरातील तापमान चाळीस अंशांच्या दिशेनं, आज नोंदवलं एकोणचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस एवढं तापमान. वन नेशन वन इलेक्शन या संदर्भात विधी आयोगाचा अहवाल तयार. पंधरा मार्च पूर्वी केंद्र सरकारला अहवाल सादर होणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, सोलापूर.
शरद पवार गटाला हा मोठा धक्का. आमदार रोहित पवार यांची बारामती ॲग्रोच्या संबंधित संपत्ती ईडीनं केली जप्त. इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधा मूर्ती यांची राज्यसभेवर निवड. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करून दिली माहिती. पंधरावे छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलन अकरा मार्च रोजी सोलापुरातील शिवस्मारक इथं होणार.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सोशल मीडिया सेलिब्रिटी एल्विश यादव पुन्हा एकदा चर्चेत. मॅक्स्टन नावाच्या युट्यूबरला केली मारहाण, व्हिडिओ व्हायरल. सोलापूर महापालिकेच्या मिळकत कर संकलन विभागाचं सर्व्हर गेल्या दोन दिवसांपासून बंद. सोलापूर शहरातील नागरिकांना पाणी उकळून पिण्याचं आवाहन. गुणवत्ता तपासणीसाठी पाण्याचे नमुने नागपूरला. वंचितला पाच ते सहा जागा सोडण्यासाठी पवार ठाकरे आग्रही. काँग्रेस आणि संजय राऊत मात्र तीनच जागेवर ठाम.
होय, भाजप शिवसेनेचा अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला ठरलेला होता. ठाकरेंचा दावा शिंदेंच्या शिवसेनेकडूनही मान्य.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, सोलापूर. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तातडीनं आज दिल्ली गाठणार. महायुती जागा वाटपावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता. सोडून द्या भाजप, तुम्हाला महाविकास आघाडीतून खासदार करतो. उद्धव ठाकरेंची नितीन गडकरींना खुली ऑफर. मराठा समाजाच्या दहा टक्के आरक्षणाला गुणरत्न सदावर्तेंचं आव्हान. आरक्षणाविरोधात हायकोर्टात दाखल केली याचिका. वायनाडमधून राहुल गांधी तर अमेठीबाबत सस्पेन्स. आज काँग्रेसची पहिली यादी जाहीर होणार किंवा उद्याही जाहीर होण्याची शक्यता. काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदार खासदारांच्या कुंडल्या माझ्याजवळ आहेत, अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांचा दावा.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, सोलापूर. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सुरुवात तुम्ही करा, मग आम्ही सर्व चांगल्या वाईट कुंडल्या बाहेर काढू. प्रफुल्ल पटेल यांच्या दाव्यावर नाना पटोले यांचं प्रत्युत्तर. आदित्य तेजस ज्यांना काका काका म्हणतात तीच घरातील माणसं फिरली. उद्धव ठाकरेंचा शिंदे गटावर भावनिक वार. महायुतीत जागा वाटपावरून नाराजी, दिल्लीला जाण्यास होय नाही करत अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार रवाना. जाणीवपूर्वक हरणाऱ्या जागा आम्हाला देण्याचा महाविकास आघाडीचा डाव, वंचितची पत्रातून टीका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.